असं बघताना आपल्याला वाटतं की अरे तुम्ही एकच आहात सगळे, तुम्ही एकत्रच काम करता इतकी वर्ष, पण तसं नाहीये.
हं. बरोबर.
मी त्यांचं काम बघतीये फक्त, मी त्यांच्या बरोबर काम नाही करत आहे.
हं.
हम्म, आता
पम्याने एक छान अं, वाक्यात तिला सांगितलं होतं की तू हे जे करतेस ना, ते तेच तेच कॅरेक्टर बेसिकली आम्हाला अपेक्षित होतं.
हं.
मला मलाच का कास्ट करावं असं वाटलं, दुसरं कोणीही चाललं असतं का?
सांगितलं की की जसं गोंधळ घालते पुढ- पुढाकार
काय अरे तर ते हे कास्टिंगचा निकष आहे.
<laughs>
हुशार कॅरेक्टर्स जे असतात, इंटेलेक्च्युअल सॉर्ट ऑफ, हे कॅरेक्टर्स तुला सततच येतच राहतील.
हं.
तू आतापर्यंत तेच करत आली, एक हुशार मुलगी, तुला बावळट मुलगी कधी नाही ऑफर होणार.
हं.
<laughs>
त्यांचं चालू आहे की यार तू थांब ना जरा, तू गप ना, तू काय करूच नको, आम्ही करतो काय करायचं ते, तू काय करूच नको.
हं. बरं.
तरी हा डोकं लावून काहीतरी शहाणपणा करतोय.
म्हणजे एखादा नवा चित्रपट येतो तर उत्सुकता वाढते, उत्कंठा वाढते, की काय या चित्रपटात बघायला मिळतंय. आणि आता नवा चित्रपट जो आहे त्याचा ट्रेलर आला, त्याचं नवं गाणं आलं, त्याच्यानंतर उत्कंठा त्यांनी आणखी वाढवली. चिकी चिकी बुबूम बुम या चित्रपटाविषयी मी बोलते आणि त्याची कास्ट आपल्या सोबत आहे. म्हणजे, अ, तुम्ही यांना हास्य जत्रेमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे ही हास्य जत्रेची टीमही म्हणूयात आणि या चित्रपटाची कास्टही म्हणूयात. कसे आहेत सगळे?
मस्त.
टुनटुणीत
मला कमाल.
चिकी चिकी बुबुम बुम.
कशा कशा
अरे वा, टुणटुणीत.
टुनटुणीत.
हा आहे प्राजक्ताचं उत्तर मला प्रचंड आवडतं. पण, अ, प्रथमेश, तुझ्यापासून सुरुवात करते, कारण तुम्ही एक टीम म्हणून जेव्हा हास्य जत्रेच्या सेटवर काम करत असता आणि या चित्रपटासाठी काम करणं, कशा पद्धतीने राहिलाय अनुभव?
अ, अनुभव खूप छान होता. एक हास्यजत्रा टीम म्हणून काम करत असतो आणि सिनेमा इथे टीम म्हणून काम करत होतो. गोष्ट सेम होती, फक्त हा सिनेमा होता. हास्यजत्रेला कसं ते एक पंधरा मिनिटाचं स्किट असतं, त्यावेळी ते पंधरा मिनिटं ते कॅरेक्टर आम्ही घेऊन काम करतो.
हम्म.
इथे सिनेमाला पंचवीस दिवस त्या कॅरेक्टरमध्ये राहून त्या कॅरेक्टरचे छोटे छोटे बारकावे, त्याचा स्वभाव, हे सगळं करायचं होतं.
हम्म.
सोबत सगळीच आपली मंडळी होती. पण सर्वात महत्त्वाचं prasad khandekar, प्रसाद दादा ज्याला आपण म्हणतो, मी पण दादाच म्हणतो.
हम्म.
मी नाही म्हणत, तू कशाला, तू बोल ना तुझं.
नाही मग प्रसाद, अरे सॉरी सॉरी प्रसाद
मी नाही म्हणत. पण म्हणतो कशाला?
म्हणू का मी असं? बरं.
नाही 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 प्रसाद दादा सोबत होता.
हा. हम्म.
तर तो एवढं छान हँडल करतो गोष्टी. म्हणजे ऍक्च्युली आता जसं प्राजू बोलेल की ती सांगते की तो शांत डिरेक्टर आहे किंवा त्याचा स्वभावच खूप शांत आहे, पण नाही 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 तेच सांगतोय की तो खूप छान हँडल करतो.
हम्म. नाहीये म्हणजे शांत. हा. राईट.
म्हणजे जर खूप वेळा आमचं असं झालंय की मला एक गोष्ट पटत नाहीये दादा, हे असं करायचं असं करायचं, तर तो त्याचे मत जे आहे ते विथ कारणांसह तो पटवून देतो.
हम्म.
असं नसतं की हे असंच करायचं.
हम्म.
जर डिरेक्टर आहे म्हटलं तो करू शकला असता ना की मी सांगतो तसंच, पण त्याच्याकडे ती कारणं असतात की हे असं का करायचं.
राईट. हम्म.
सो मी तेच म्हणतोय की एवढी सगळी लोकं, सगळे मित्र एकत्र असताना त्याने ते खूप छान हँडल केले. आपण जे म्हणतो ना की ती छान मोठ बांधली आहे त्याने सगळ्यांची.
हम्म.
सो डेफिनेटली खूप छान अनुभव होता. आणि अं, काही अनुभव हे असे असतात की ते सतत म्हणजे जगत राहावेसे वाटतात, असं तसा अनुभव होता हा माझ्यासाठी.
प्राजक्ता, तुझा लुकही वेगळा, एक सरप्राइझिंग एलिमेंट वाटतेस का? तुझ्यासाठी कसा राहिला हा अनुभव?
खरंच खूप छान. एकतर मला चांगल्या अ, कथेचा भाग व्हायला फार आवडतं, चांगल्या चित्रपटाचा, चांगल्या संघाचा भाग होणं, आणि हे सगळं जुळून आलं होतं.
हम्म.
चांगली कथा, अ, अतिशय अ, वेगळ्या पद्धतीची अ, मांडणीसुद्धा आणि अर्थात कलाकार.
हं.
आम्ही जी पाच सहा एक कोर मित्र आहोत त्यांचं रियुनियन आहे आणि सगळे अ, नग आहेत.
हं.
<chuckles> आणि अ, अशा वेळी त्यांच्यावर काहीतरी एक अ, आपत्ती संकट काहीतरी कोसळतं असं म्हणूया, काहीतरी घडतं असं म्हणूया. एका सिच्युएशनमध्ये ते सापडतात आणि त्याला हे नग कसे अ, त्यातून कसा मार्ग काढायचा प्रयत्न करतात, अशी धमाल अ, गोष्ट आहे.
हं.
आणि फक्त हसा आणि गरी जा असं नसून त्यामध्ये आणखी काहीतरी आहे जे आम्ही सांगू पाहतोय.
हं.
सो मला अ, चांगली कथा मिळाल्याचा आनंद आहे आणि आमच्या टीमबरोबर काम करायचा फार मला आनंद मिळाला. कारण अ, असं बघताना आपल्याला वाटतं की अरे तुम्ही एकच आहात सगळे, तुम्ही एकत्रच काम करता इतकी वर्ष, पण तसं नाहीये.
हं. बरोबर.
मी त्यांचं काम बघतीये फक्त, मी त्यांच्या बरोबर काम नाही करत आहे.
हं.
मी तो शो होस्ट करते, परंतु माझा जॉब कम्प्लिटली वेगळा आहे.
हं.
मी त्यांच्याबरोबर कधी स्किट, पूर्ण स्किट कधी केलेलं नाहीये, त्यामुळे तशा तालिमी कधी घडलेल्या नाहीयेत, त्यामुळे देवाणघेवाण, पंचेस वगैरे हे कधी याच्यावर काम नाही झालंय.
हं. हं.
तर ह्या फिल्मच्या निमित्तानं ही माझी पहिली विनोदी फिल्म असणार आहे, पहिलं विनोदी पात्र असणार आहे, पहिलाच लुक आणि हे सगळं गेटअप हे सगळं वेगळंच आहे, म्हणजे न भूतो न भविष्यती असं काहीतरी आहे.
हं.
त्यामुळे एनरिचिंग अ, अनुभव होता आणि I hope सगळ्यांना तो आमचा हा प्रयत्न आवडेल.
तसं तर प्राजक्ताची निवड करणं काय पद्धतीचा डिसिजन, काय थॉट होता? म्हणजे तिथे अ, त्या मंचावर ती दाद देत असते तुम्हाला आणि तिथे ते परफॉर्मन्स झाल्यानंतर किंवा होत असतानाही प्राजक्ताची जी दाद आहे ती फार महत्वाची असते परफॉर्मन्ससाठी.
हो, मला
प्राजक्ता यात रावीना पेंडुरकर नावाचं एक कॅरेक्टर करते, जी अ, स्वतः <clears throat> honeymoon planar आहे ते कॅरेक्टर. आणि अ, एक जी असते ना की जिला खूप पुढे पुढे करायचं असतं, पुढे पुढे म्हणजे चांगल्या चांगल्या अर्थाने तिला खूप पुढाकार
रावीला, हा
हं.
घ्यायचा असतो, प्रत्येक प्रत्येक
<laughs> बरं.
रावीला, ओके.
बाबतीत पुढाकार घ्यायचा असतो आणि ती घेते आणि ती बिचारी खूप प्रामाणिकपणे करते, पण तिच्याकडनं ते फसलं जातं. तर प्राजूच्या बाबतीत बऱ्याच वेळा असं झालंय <laughs> की ती खूप चांगल्या गोष्टींसाठी पुढाकार घेते आणि ते काहीतरी फसतं.
हं.
आणि अं, पम्याने एक छान अं, वाक्यात तिला सांगितलं होतं की तू हे जे करतेस ना
आता पण
हं.
ते तेच तेच कॅरेक्टर बेसिकली आम्हाला अपेक्षित होतं. लुकच्या बाबतीत बोलशील तर येस, सगळ्या सगळ्या आता अठरा कॅरेक्टर्स आहेत, त्यातला सर्वात पहिला लुक माझा ठरला असेल तो प्राजूचा होता, की तिची हेअरस्टाईल अशी असेल, तिचं जॅकेट असेल आणि ती एक एक साधारणतः अशी एक काय बेल बॉटम म्हणतात ना, हा बेल बॉटम जीन्स असेल.
बरं. हं.
सो ती प्राजूचा सर्वात पहिला लुक माझा ठरला होता. आणि अं,
पण मला मलाच का कास्ट करावं असं वाटलं, दुसरं कोणीही चाललं असतं का?
सांगितलं की की जसा गोंधळ घालते पुढ- पुढाकार
काय अरे अरे ते हे कास्टिंगचं निकष आहे.
<laughs>
<laughs>
बरं, असेही निकष असतात.
अं, तिला असं वाटतंय की अं, तिला विनोदी जमलं नसतं, कारण तिला कन्व्हिन्स करावं लागलं त्यावेळी की म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की ती खूप अं, वेगवेगळ्या प्रत्येक वेळी ट्राय करत असते, जसं आता तू फुलवंतीमध्ये बघितलं किंवा याच्या आधीचे तिचे सिनेमे पाहाल.
<chuckles> हं. हं. हं.
सो तिला जरा इथे रिस्क फॅक्टर वाटत होता की कारण सोबत सगळे विनोद करणारे महारथी होते आणि दादा मी कशी मर्ज होईन मला माहिती नाही, असं नको व्हायला, तुम्ही सगळे मस्त करताय आणि माझ्या आणि म्हणजे मला याचं उदाहरण आठवतंय मला एक छान की आम्ही <clears throat> एक प्रोमो शॉट शूटिंगच्या दरम्यानच एक प्रोमो शॉट मी काढत होतो, जो टीजरमध्ये तुम्ही पाहिलाय, दरवाजा उघडतानाचे प्रत्येकाचे एक्सप्रेशन.
हं. हं.
सो सेम मी मगाशी म्हटलं तसं सर्वात पुढाकार हिने घेतला, ए, मी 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 पहिली मी मी पहिली करणार, मी पहिली करणार.
हं, हं.
मग तिने ते चार पाच व्हेरिएशन्स दिले. म्हटलं ओके प्राजू तू कर पहिलं. मग तिने चार पाच व्हेरिएशन्स दिले आणि नंतर मी केलं, पम्याने केलं, सावत्याने केलं, वैभवने केलं, म्हणजे स्वप्नीलदाने केलं, प्रार्थनाने केलं.
हं.
आणि तिला कळलं अरे हे वेगवेगळं करतायत, खूप वेगवेगळं करतायत आणि मी असं नाही केलंय.
<chuckles> बरं. हां.
मग ती परत मला मला परत करायचं, मला परत <laughs> मला म्हणजे मी म्हटलं ना की दरवेळी ती पुढाकार घ्यायला जाते आणि तिला फसतं काहीतरी आणि नंतर तिच्या लक्षात येतं आणि मग ती पुन्हा से म्हणजे ते तिच्या आहे, इनबिल्ट आहे.
हं. हं, हं. हं. हं.
पण येस म्हणजे इन्क्लुडिंग प्राजक्ता, प्रार्थना, स्वप्नील दादा, बाकी सगळे इन्क्लुडिंग गोस्वामी सर, सगळ्यांनी सिनेमात खूप धुमाकूळ घातलाय.
हं.
दोन सव्वा दोन तास तुमचे कसे जातील तुम्हालाही कळणार नाही. एक सस्पेन्स.
मला मा- माझ्या कॅरेक्टरमध्ये मला एक आता एक ॲडिशन करायची वाटते. मला स्वप्नील तांदा म्हणाले होते त्यांच्याशी बोलत असताना, ते म्हणाले की बघ प्राजू, तुझा चेहरा आणि अपिअरन्स आणि बोलणं पाहता हुशार कॅरेक्टर्स जे असतात, इंटेलेक्च्युअल सॉर्ट ऑफ, हे कॅरेक्टर्स तुला सततच येतच राहतील.
हं.
तू आतापर्यंत तेच करत आली, एक हुशार मुलगी, तुला बावळट मुलगी कधी नाही ऑफर होणार <laughs> तुझा चेहरा बघता.
हं. बरं.
आणि हे पण एक टास्क आहे आणि वैशिष्ट्यच आहे की अ, तुझी हुशारी बाजूला ठेवून तू कित कसा पद्धतीनं तू बावळटपणा दाखवशील, ते जर तू अचीव्ह करशील तर मग खूप धमाल येईल.
हं.
सो I think हां.
येस येस सगळ्यांनी, मी तेच म्हटलं की सगळ्यांनी धुमाकूळ घातलाय सिनेमा.
हं. नक्कीच. पण एक एक महत्वाचं की तुम्हाला हास्य जत्रेच्या सेटवर बघितलं, घराघरात पोहोचले, दररोज तुम्हाला सगळ्यांना जे प्रेक्षक आहेत ते बघतात, हसून-हसून लोटपोट होत असतात. हे सगळं असताना कुठेतरी अ, तेच चेहरे जेव्हा चित्रपटात येतात त्या त्याच्यामध्ये ते त्या पद्धतीचं साम्य येऊ नये किंवा त्या त्यासाठी काय चॅलेंजेस किंवा त्यासाठी कशा पद्धतीने ते कॅरेक्टर्स उभे करण्यात आले?
तिकडचा पार्ट ना हा फक्त एक दहा पंधरा मिनिटांचा असतो स्किटचा भाग, की तुम्हाला तिकडे दर वाक्याला विनोद निर्मिती करणं अनिवार्य आहे, कारण तो एक विनोदी कार्यक्रम आहे आणि त्या दहा पंधरा मिनिटात तुम्हाला गोष्ट सांगावी लागते. पण सिनेमात तसं नाही आहे.
हं.
सिनेमात एक कम्प्लीट तुमच्याकडे दोन सव्वा दोन तासांचा स्क्रीन टाईम असतो, जो तुमच्याकडे कॅमेरा हा एक प्रभावी माध्यम असतं ज्याच्यातनं तुम्ही तोच सीन वेगवेगळ्या प्रकारे टिपू शकता किंवा त्यात एक गोष्ट असते सिनेमात.
हं.
इथे आत्ता आम्ही ते साम म्हणजे फक्त मी म्हणेन की हास्य जत्रा आणि चिकी चिकी बुबुम बुम यात साम्य फक्त ह्युमर, विनोद एवढंच साम्य आहे.
हं.
बाकी याला उत्तम एक गोष्ट आहे, प्रत्येकाचं एक वेगळं कॅरेक्टर आहे, प्रत्येकाची लुक प्रत्येकाचे वेगळे आहेत. म्हणजे अशा लुकमध्ये मला वाटत नाही असा छपरी काहीतरी केस रंगवलेला सावत्या कधी कोणी पाहिला असेल किंवा गुळगुळीत दाढी केलेला प्रथमेश कोणी पाहिला असेल, अशी बॉबकट प्राजक्ता कोणी पाहिली असेल.
<chuckles> हो. हं.
ही बया तर सगळीकडे ग्लॅमरस लुकमध्ये असते.
हं.
अशी एक साडी, टिपिकल कोचलेली साडी आहे अशा ह्याच्यात. हे तर डेंजर आहे, सरप्राईज आहे, आमची वनी सरप्राईज आहे, ते तुम्हाला सिनेमातच कळेल.
हं. हो, ते सरप्राईज एलिमेंट आहे.
अं, स्वप्नीलदाचा एक वेगळा लुक याच्यात आहे, म्हणजे त्याच्या कनिंग स्माईलवरनं काहीतरी वेगळं आम्ही सांगू पाहतोय. तर डेफिनेटली सिनेमात लुक पासून त्या कॅरेक्टर स्केचेस पर्यंत त्या व्यक्तीच्या हा- हावभाव काय असतील, त्यांची देहबोली काय असेल, त्यांची संवादफेक करायची पद्धत काय असेल, या प्रत्येक गोष्टीवर लेखक म्हणून प्रथमेशने आणि मी ती मेहनत घेऊन आम्ही ऑन फ्लोअर गेलो.
हं. तुझा कसा राहिला अनुभव सावत्या?
माझा कमालच अनुभव होता. मज्जा केली. एक तर माझं कॅरेक्टरच इंटरेस्टिंग होतं.
हं.
ह्या सगळ्यांमध्ये जरा हा जास्त वेडा आहे.
बरं.
म्हणजे हे सहा जण ज्या ट्रिपवर गेले तर हा ह्याचा ह्याचा एका वेगळ्या ट्रिपवर आहे, एका वेगळ्या विश्वात आहे.
हं.
आणि यांच्यासोबत ज्या काही गोष्टी घडतात त्या ह्याचा काहीतरी एक वेगळा शहाणपणा चालू आहे. ह्यांचं चालू आहे की यार तू थांब ना जरा, तू गप ना, तू काही करूच नको, आम्ही करतो काय करायचं ते, तू काही करूच नको.
हं. बरं.
तरी हा डोकं लावून काहीतरी शहाणपणा करतोय. कधी कधी त्याचं काहीतरी चांगलं पण येतंय, त्याच्या डोक्यातनं चांगली आयडिया येते, त्यातनं काहीतरी क्लिक होते.
बरं.
असा सगळा गोंधळ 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 असलेलं कॅरेक्टर आहे ते.
हं.
आणि टुमदेव असं नाव आहे त्या कॅरेक्टरचं, तर ते इंटरेस्टिंग आहे, नावच इंटरेस्टिंग आहे.
हं.
त्यामुळे मला करायलाच मुळात गंमत येत होती की यार टुमदेव नावाचा पोरगा कसा असेल, तो कसं वागत असेल, काय करत असेल.
हां. हं.
सो सगळंच ओव्हरऑल इंटरेस्टिंग झालंय. फिल्ममध्ये काम करताना तर मजाच आली, कारण की प्रथमेश आणि दादा दो-, दोघं सोबत फिल्म करत असल्यामुळे एक, एक वेगळाच कम्फर्ट असतो किंवा एक सोबत असणाऱ्या लोकांसोबत काम करायला अजून एक मजा येते किंवा अजून छान पद्धतीने करू शकतो आपण.
राइट.
त्यामुळे जास्त धमाल केली अजून आम्ही.
वाह! आणि तुम्ही ज्या पद्धतीने मी सुरुवातीलाही म्हटलं, की गाणं आणि जे काही ट्रेलर आलाय त्याच्याने उत्कंठा वाढली आहे. तर आता प्रेक्षक जेव्हा सिनेमागृहात जाऊन चित्रपट बघतील तेव्हा ते बघणं महत्वाचं ठरेल की त्यांची काय प्रतिक्रिया असेल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. Thank you so much.
Thank you so much. Thank you, thank you.
अठ्ठावीस फेब्रुवारीला आमचा चिकी चिकी बुबुम बुम हा संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात आणि संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. आत्तापर्यंत आमच्या प्रत्येक कलाकृतीला प्रेम दिलं, ह्या कलाकृतीलाही तेवढंच प्रेम द्याल याची खात्री आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी तारीख लक्षात असू दे.
All the best. Thank you.
Thank you so much.